आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
सामाजिक, शैक्षणिक, वित्तीय क्षेत्रात नावलौकिक मिळविणारे अजातशत्रू सामाजिक कार्यकर्ते तसेच एस ए एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, नाशिकरोड देवळाली विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष, नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेचे माजी जनसंपर्क अधिकारी व आजी संचालक वसंतराव आप्पा अरीगंळे यांचा वाढदिवस समाजातील विविध घटकांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक नेते अशोकराव अण्णा खालकर, अरुण अगोने, किरण अरिंगळे, संजय चिखले, दिनेश राऊत, पोपट शेठ खाडे, दिगंबर खरजूल, सुरेश उगले, नारायण शिरोळे, दौलत आवटे, परशुराम खरजूल, शेखर जाधव, भाऊसाहेब आवारे, निलेश रानडे, मधुकर नितनवरे काका, श्रावण आगोने काका, सुभाष निकम, सिन्नरफाटा व्यापारी मित्रमंडळ, भटकंती ग्रुप आदींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
आज आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय वसंतरावजी अरीगंळे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना या पूर्व भागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि चि चिरायुष्य मागतो. मित्रांनो, आज या तरुणांची का गरज आहे समाजाला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वसंतराव गेली सात वर्ष माझ्या संस्थेचे चेअरमन आहेत. बिनधास्तपणे आम्ही कुठेही निघून जातो, परंतु संस्थेची धुरा मात्र ते यशस्वीपणे सांभाळतात, ही त्यांची कौतुकाची बाब आहे. त्यातल्या त्यात संस्थेच्या माध्यमात माध्यमातून त्यांनी सहकाराचा अभ्यास केला आणि व्यापारी सहकारी बँकेच्या संचालकपदी त्यांची निवड लोकांनी केली. हे त्यांच्या कामाची पावती असं जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यांना मी आज वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या सर्वांचे लाडके श्री वसंत अरीगंळे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व व्यापारी मंडळ इथे जमा झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. वसंतरावांचं कौतुक करणं अण्णांनी जेवढं सांगितलं त्यापेक्षा काही कमी नाही आहे, जास्तच आहे. तरी मी त्यांना यांच्या भावी आयुष्यामध्ये अजून काहीतरी प्रगती करावी आणि वार्डाची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करावा यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपले भटकंती ग्रुपचे सदस्य, ज्येष्ठ आणि अनुभवी मित्र, तसेच व्यापारी बँकेचे चेअरमन, संचालक वसंत आप्पा अरीगंळे यांचा वाढदिवस आपण इथे साजरा करत आहोत. वसंत आप्पाबद्दल सांगायचं तर भटकंती ग्रुपमधले सदस्य पण आहेत, व्यापारी बँकेचे संचालक पण आहेत आणि त्यांचा अनुभव असा म्हणजे जनमानसामध्ये असाच आहे की सहकार सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी उच्च उच्च म्हणजे चांगली भरारी घेऊन आज व्यापारी बँकेचे कामकाज ते सांभाळत आहेत. मी माझ्या भटकंती ग्रुपच्या वतीने, व्यापारी बँकेच्या वतीने, संचालक मंडळाच्या वतीने, एम ई सी बीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.